रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. भक्ती प्रेमाविण ज्ञान नको देवा, कारण अभिमान नित्य नवा तया माची. कौसल्या प्रेम तर दशरथ हे ज्ञान आहे. भगवान ज्ञानापासून दूर जातो तर प्रेमाच्या जवळ येतो. ते कसं ते पाहूयात आजच्या आपल्या श्रीरामकथेतून. ही कथा सादर करतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
कौसल्या जब बोलन जाई, ठुमक ठुमक प्रभु चलही पराई. दशरथजी हाक मारतात तर येत नाही आणि माय कौसल्येनं आवाज दिल्या बरोबर पळत येऊन आईची कंबर धरतो. असं का? दशरथ ज्ञान आहे अण्णा, कौसल्या प्रेम आहे. भगवान ज्ञानापासून दूर जातो आणि प्रेमाच्या जवळ येतो. ज्याला असं वाटतं मी विद्वान आहे, पठ्ठ्याला कशातलं काही कोणी विचारावं, त्या पठ्ठ्यापासून परमेश्वर 5 किलोमीटर लांब जातो. आणि ज्याला वाटतं मी भोळा बाबडा वारकरी आहे, मला काय येत नाही, देव त्याच्या जवळ येतो. तुका म्हणे अशी कीर्तनाची गोडी, हा गोडी नामासाठी तिथून अंगद बाबाची माय प्रमाण पूर्ण करते की नाही. तुका म्हणे अशी कीर्तनाची गोडी, गोडी नामासाठी. कौसल्या प्रेम आहे, दशरथजी ज्ञान आहे. ज्ञान वाईट नाही, वेदांत जरूर शिका. त्याला महारस म्हटलं ज्ञानोबारायाने. वेदांत तो महारस मोदक मिरवे, पण एक अद घातली, भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, कारण अभिमान नित्य नवा तया माझी. तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी होय ज्ञान गर्व ताठा. नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे. रामेश्वरजी विशाल बुद्धे म्हणून विशेषण ज्या व्यास महर्षीला आहे, पण शेठजी, समुद्राच्या काठाला त्यांनी गवताची काडी बुडवली आणि अशी उचलली, त्या काडीतून थेंब पडला पाण्याचा. व्यास महर्षी म्हणाले, माझं कौतुक करताना बस आता जो काडीतून थेंब पडला एवढं ज्ञान व्यासाकडे आहे, पुन्हा समुद्रभर शिल्लक आहे जगात. इथं दोन टिपणं पाठ केलेला बुवा वाकत नाही. आमच्या आई साहेबाला पाठ आहे तेवढे प्रमाण कीर्तन करायला नाही, पण नाही वाकत. अल्पविद्या परी गर्व शिरोमणी, मजहुनी ज्ञानी कोण आहे. टिपणं दोनच पाठ केलेले असतात भांगडियाची, कोणताही कार्यक्रम ठेवा तरी तेच. अरे पण विचारून घेत जा. नाना 12 वर्षांनी मुलगा झालता, त्याला आनंदानं कीर्तन ठेवलं त्या बुवाचं आणि त्यानं अभंग घेतला. याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. लेका हानल ना तुला, 12 वर्षांनी लेकरू झालं, शेवटचा दिवस. तो म्हणला एवढंच टिपण पाठ आहे. अल्पविद्या गर्व शिरोमणी, मजहुनी ज्ञानी कोण आहे. दशरथ ज्ञान आहे, कौसल्या प्रेम आहे. ज्ञानापासून दूर जातो, प्रेमाच्या जवळ येतो. कौसल्या जब बोल न जाई, ठुमक ठुमक प्रभू चलई पराई, पळत येतो आणि मम्मीची कंबर धरतो. ही प्रेमातली ताकद आहे. आता यज्ञोपवीत संस्कार झाले आणि यज्ञोपवीत संस्कारानंतर भगवान आपल्या बंधू समवेत विद्या शिकण्याच्या उद्देशानं वशिष्ठ गुरुच्या आश्रमात जाते झाले. पगारी शिक्षक जर शिकवायला ठेवला तर शिकणाऱ्यांचा पवित्र भाव राहत नाही. ते म्हणतं माझा बाप याला पैसे देतो म्हणून हा शिकवणीला येतो. हा कोण आहे? हा माझ्या बापाचा गडी. का गडी शिक्षक तुझ्या बापाचा गडी? अरे गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जगामध्ये सर्वात श्रेष्ठ पात्र गुरुच आहे. गुरुपेक्षा देव सुद्धा मोठा नाही. गुरु थोर की देव थोर म्हणावा. बरं का? गुरु गुरुदेव गुरु थोर की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कवणासी करावा. मज वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पाहे. जय जय रघुवीर समर्थ. गुरु गोविंद दोनों खडे, आके लग पाव, बलिहारी गुरु अपने गोविंद दियो बता. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. गुरु विन देव तुझा पाहता नाही त्रैलोकी. गुरु सुखाचा सागरू, गुरु प्रेमाचा हा करू, गुरु धैर्याचा डोंगरू, कदा काळी डळमळीना. गुरु कामधेनू गाय भक्ता घरी तुभतसे.
म्हणून जगामध्ये सर्वात श्रेष्ठ पात्र गुरुच आहे. हे जगाला सांगण्यासाठी जगाचा बाप महाल सोडून गुरुच्या आश्रमात गेला. गुरुला महालात बोलावला नाही. गुरुगृह गये पढन रघुराई, अल्पकाल विद्या सब पाई. याला शिकण्याची गरज नाही. जयाचे निश्वासी जन्मलेगा वेद रासी. ज्याच्या श्वासातून जन्म वेदाचा झाला तो शिकायला गुरुकडे गेला. हा आपल्याकरता दाखवलेला शिष्टाचार आहे. अल्पकाल विद्या सबपाई. विद्याप्राप्तीनंतर चारही पुत्राला वसिष्ठ गुरुजींनी राजा दशरथजीच्या स्वाधीन केलं. आता रामचंद्र 14 वर्षाचं वय पूर्ण करून 15व्या वर्षात पदार्पण करते झाले. बस वर्ष पंचदश के भय भगवाना. प्रभूचा नियम आहे रामेश्वरजी, सकाळी उठले की पहिलं मायबापाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घेणार. प्रातकाल उठ के रघुनाथा, मातु पितु गुरु नावई माथा. आयस मागी करई पुर काजा, देख चरित हरषई मन राजा. वा वा. नाही कळलं तरी भाषा तुलसीजींची आहे, गोड वाटते कानाला, है ना मांगड्याजी, गोड वाटते. तुलसी जी कहते वो केवल मातृदेव भव पितृदेव भव नहीं बोलते थे, आचरण करते थे. सकाळी उठल्यावर अण्णा पहिलं मायबापाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन. तुम्ही जरा विचार करा, कोण आहे हा ज्याच्या पुढे बारी लागली पंढरपुरात? रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची ताटी उभे जोडोनी हात. अरे ते प्रातकाल उठ के रघुनाथा, सेठजी मातु पितु गुरु नावई माथा. माय बापाच्या पायावर. हे पहा, ज्यांचे मायबाप मरण पावले, इलाज नाही, ज्यांना असतील त्यांना विनंती आहे, संधी सोडू नका, काहीच करू नका. सकाळी उठल्यावर देवळात नाही गेला तरी चालेल, आपल्या मायबापाच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्या. ते तुमच्या पाठीहून प्रेमानं हात फिरवतील आणि मग तो अख्खा दिवस किती समाधानाचा जातो हे फक्त तुम्हीच ठरवा, कोणाला सांगू नका.
काही काही माणसं म्हणतात, तुम्ही सांगताय बाबा, आम्ही रोज दर्शन घेतो पण ते आशीर्वादच देत नाही. अरे शिकलेले नाही रे ते. आशीर्वाद कसा द्यायचा असतो हेही तुमच्या अशिक्षित मायबापाला कळत नाही. पण एक लक्षात ठेवा, मायबाप तोंडानं आशीर्वाद देत नसतात, ते तुम्ही दर्शन घेता तेव्हा हृदयापासून रडतात की बेटा तुझं कल्याण हो, हे लक्षात ठेवा. अरे मंगने के बाद जो मिलता है वो आश्वासन, आशीर्वाद नहीं. न मंगते मिल जाता है आशीर्वाद, न मागता मिळतो त्याला आशीर्वाद म्हणतात रामेश्वरजी. मागितल्यानंतर मिळतं ते आश्वासन.
आजच्या श्रीरामकथेतून आपण प्रेम आणि ज्ञान याचं महत्त्व ते पाहिलं. भेटूयात पुढच्या भागात नव्या कथेसह. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.
मेरे जैसा पापी दुनिया में नहीं है. अंधे माँ बाप का इकलौता बेटा श्रावण जैसे उसका हत्या करने वाला मैं पापी हत्यारा दशरथ हूँ. लेकिन आज जवाब मिल गया, मेरे पूर्वजों ने बहुत पुण्य किया होगा. मतलब बिगर बुलाए संत घर आए तो समझ लेना अपने पूर्वजों के पुण्य का फल है.